विल्हाळे येथे महानुभाव सांप्रदायातर्फे श्रीमद निर्वचन भव्य सोहळ्याचे आयोजन. भुसावळ तालुक्यातील विल्हाळे शिवारात डॉक्टर अनिल येवले यांच्या शेतात श्रीमद ब्रह्मविद्या सेवा समिती अंतर्गत सर्वज्ञ चक्रधर स्वामी निरोपित श्रीमद निर्वचन तथा अस्तपरी प्रकरण निरूपण सोहळ्याचे आयोजन सहा डिसेंबरपासून सुरू होणार आहे. कार्यक्रमात प्रवचन, भजन, कीर्तन आदींचा समावेश आहे. तसेच सुमारे बाराशे भाविकांची या ठिकाणी राहण्याची जेवणाची व्यवस्था राहणार आहे. यासाठी भव्य मंडप व इतर सुविधांचे नियोजन करणे सुरू आहे. सुमारे तेवीस दिवस चालणारे या कार्यक्रमांमध्ये या संप्रदायातील विविध आचार्य यांच्याद्वारे धर्माची महत्त्वाची माहिती दिली जाणार आहे. या कार्यक्रमात कुलभूषण आचार्य श्री भीष्माचार्य बाबा महानुभाव श्री क्षेत्र जाळीचा देव मलकापूर हे पोथी वाचक आहेत. कार्यक्रमाचे आयोजन श्रीमद ब्रह्मविद्या सेवा समिती व वेल्हाळा उपदेशी मंडळी यांच्यातर्फे करण्यात आले आहे. सदर कार्यक्रमाचे उपस्थित राहावे असे आवाहन देगावकर शास्त्री विराट, निमगावकर बाबा, जनार्दन बास विराट, केशव व्यास विराट व महानुभाव परिवार आदींनी केले आहे. या कार्यक्रमात धर्मकुमारी अंकिता बाळासाहेब मनुरकर या स्वेच्छेने संन्यास धर्मात पदार्पण करणार आहे. तसेच वरणगाव येथील राजू महाराज यांना महंतपद प्रदान करण्यात येणार आहे. सदर कार्यक्रमास विशेष सहयोग परमहंस प्रतिष्ठान भवन स्वयंसेवक समिती, श्री शिनाई प्रतिष्ठान लोणखेडा व श्री क्षेत्र जाळीचा देव पुजारी मंडळ यांचा मिळत आहे. मनोहर लोणे, Divya Maharashtra News, विल्हाळे.
हे श्रीमान सद्भक्त डॉक्टर अनिल येवले साहेब यांच्या शेतामध्ये ब्रह्मविद्या तत्त्वज्ञानात सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी निरूपण केलेल्या निर्वचन आणि अस्थिपरी हा पोथी प्रवचन सोहळा या विल्हाळा ग्रामस्थांच्या सहयोगातून आणि पंचक्रोशीतील सद्भक्तांच्या सहयोगातून या ठिकाणी संपन्न होणार आहे. हा सोहळा दिनांक सहा डिसेंबर तर ते दिनांक एकोणतीस डिसेंबर हा बावीस ते पंचवीस दिवसाचा हा सोहळा या ठिकाणी संपन्न होणार आहे. या ठिकाणी हजार ते बाराशे लोकांची राहण्याची व्यवस्था, त्यांचं दोन्ही टायमाचं जेवण, चहा, पाणी, नाश्ता वगैरे सर्व असं या ठिकाणी सर्व नियोजन केलेलं आहे. राहण्याची व्यवस्था आहे, प्रवचन राहणार आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे कीर्तनं आणि ज्या महन देवपूजा आहेत, प्रत्येक पिढीची देवपूजा, देवपूजा वंदन, प्रसाद वंदन या ठिकाणी त्याचं आयोजन केलेलं आहे. आणि हा सोहळा कमी जास्त पंचवीस दिवस चालणार आहे. आणि या निमित्तानं कारण समाजात सध्या अशी परिस्थिती झालेली आहे, समाज हा व्यसनाधीन झालेला आहे आणि अधोगतीकडे चाललेला आहे. त्यांना जो तवी तरुण वर्ग आहे त्या तरुण वर्गाला काहीतरी धर्माची ओढ लागावी, धर्माचं ज्ञान मिळावं आणि ह्या अधोगतीकडे चाललेला समाज हा ऊर्ध्वगतीकडे जाण्याचा गेला पाहिजे, त्याच्याकरता हा प्रयत्न चालू आहे. आणि या पंचक्रोशीतील सद्भक्तांनी याचं आयोजन केलेलं आहे. मी आपल्या माध्यमातून असं आवाहन करतो की या प्रवचन सोहळ्याचा जास्तीत जास्त लोकसंख्येने आपण या ठिकाणी उपस्थित राहून ज्ञानश्रवणाचा आणि महाप्रसादाचा लाभ घ्यायचा आहे. अखिल भारतीय महानुभाव परिषद या परिषदेचे अध्यक्ष आदरणीय श्री विद्वांस बाबाजी फलटण, आदरणीय श्री कारंजेकर बाबाजी, आदरणीय श्रद्धेय नाईंबाज बाबाजी आणि अखिल भारतीय महानुभाव परिषद, अखिल भारतीय पंचकृष्ण प्रबोधन परिषद परिषदेचे अध्यक्ष लोणारकर बाबाजी, श्री क्षेत्र जाळीचा देव इथून बरेच अनेक संत महंत उपस्थित राहणार आहे. या परिसरातील आदरणीय श्रद्धेय मानेकर बाबाजी, आदरणीय श्रद्धेय बागोदेकर बाबाजी, आदरणीय श्रद्धेय जावळे बाबाजी, श्री चक्रधर गुरुकुल संस्कृत महाविद्यालयाचे माजी प्राचार्य आदरणीय श्रद्धेय महंत श्री राजधर बाबाजी, आदरणीय श्रद्धेय वाघोदेकर बाबाजी, आदरणीय श्रद्धेय दिवाकर बाबाजी आणि आदरणीय श्रद्धेय कृष्णराज बाबाजी आणि आदरणीय श्रद्धेय या कार्यक्रमाच्या आयोजनामध्ये ज्यांचा सहभाग आहे असे राजकुमार दादाजी आणि बाबांचे जे सत्शिष्य आहेत आदरणीय श्रद्धेय मधुकर दादाजी, आदरणीय श्रद्धेय श्याम दादाजी आणि पूर्ण ग्रामस्थांच्या वतीने जी सद्भक्त मंडळी या ठिकाणी परिश्रम घेऊन शारीरिक श्रमदान करून हा सोहळा या ठिकाणी संपन्न करत आहेत.